सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.
जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कडक कारवाई करत पाकिस्तानविरोधात निर्णायक पाऊल उचललं आहे. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा बळी गेला होता. त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर हवाई हल्ला करत त्यांना उद्ध्वस्त केलं आहे. या कारवाईत सुमारे नव्वद दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याची माहिती आहे. भारतीय हवाई दलाने सात मे रोजी पहाटे दीड वाजता पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानच्या आतमध्ये दहशतवाद्यांचे गुप्त तळ लक्ष्य करत हवाई हल्ला केला. या कारवाईमुळे पाकिस्तानमध्ये खळबळ उडाली आहे. भारतीय कारवाईनंतर घाबरलेल्या पाकिस्तानने पुन्हा एकदा नियंत्रण रेषेवर गोळीबार केला आहे. या हल्ल्यात तीन भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला असून त्यात एका महिलेचाही समावेश आहे. पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्कराने त्वरित आणि तीव्र प्रत्युत्तर दिलं आहे. संरक्षण मंत्रालयाच्या सूत्रांनी सांगितलं की, भारतीय सेनेने दिलेल्या प्रत्युत्तरात पाक सैन्याचे मोठे नुकसान झाले असून पाकिस्तानच्या अनेक चेक पोस्टवर जोरदार कारवाई करण्यात आली आहे. ये तो सिर्फ झांकी है, अभी बहुत कुछ बाकी है. जितेंद्र आव्हाड यांची ऑपरेशन सिंदूरवर प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय सैन्य दलाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले अभिनंदन.